आदरणीय पवारसाहेबांच्या विचाराशी पहिल्यापासूनच आम्ही सगळेजण निगडीत आहोत. पक्षस्थापनेपासून अमित कदमसुद्धा एक राष्ट्रवादीचा सामान्य कार्यकर्ता ह्या नात्यानं राष्ट्रवादीशी निगडीत राहिला. ज्या राजकीय मधल्या काळामधल्या ज्या स्थित्यंतरे घडली त्या अनुषंगानं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा कधीही आम्ही सोडली नव्हती, ती सोडणारही नाही. त्याच अनुषंगाने ह्या येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी परवाच मीडियामध्ये जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला त्यावेळेस अधिकृत घोषणा केली की मी ह्या विधानसभेमध्ये इच्छुक आहे आणि ही विधानसभा लढवण्यासाठी आम्हाला कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की जे काय आपल्याला संधी मिळेल तिथनं आपल्याला उभं राहायचं आहे. आणि त्या दृष्टीनं आज आदरणीय पवारसाहेबांची भेट घेतली, पवारसाहेबांना विनंती केली की सातारा जावली विधानसभा मतदारसंघामधून मी लढवण्यासाठी इच्छुक आहे, तर आपल्याला मला जर संधी देता आली तर निश्चित स्वरूपानं हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा जो पूर्वाश्रमीचा आहे तो पुन्हा एकदा अवैध ठेवण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं योगदान निश्चित स्वरूपानं आपल्या आशीर्वादानं मला मिळेल आणि त्यासाठी आपण विचार करावा ही विनंती केली. आणि साहेबांनी सांगितले की तुमचा जो काही माझी व्यक्तिगत माहिती होती ती सांगितली. साहेब म्हटले माझ्याकडे तुमची व्यक्तिगत माहिती आहे. त्या अनुषंगानं येणाऱ्या कालावधीमधली जी काही राजकीय भूमिका आहे ती स्पष्टतः कुठेतरी मांडली पाहिजे आणि आदरणीय साहेबांच्या विचाराशी निगडीत होऊन पुन्हा एकदा हा तालुका, हा जिल्हा राष्ट्रवादीमय कसा होईल यासाठी प्रयत्न करायचा माझा आग्रह आहे.
नक्की कोणत्या राष्ट्रवादी?
मी राष्ट्रवादीचा विचार जरी राजकीय स्थित्यंतरे झाली तरी आम्ही राष्ट्र मूळ राष्ट्रवादीशी निगडीत आहोत.